मित्रांनो, काय चाललंय? Good morning. Diwali आली दोन तीन दिवसावर. आपला जे ही मोबाईल आहे ते विवो ट्वेंटी आहे आणि आता ह्या मोबाईलची क्लॅरिटी कमी झाली. <coughs> मोबाईलची क्लॅरिटी कमी झाली. कॅमेरा म्हणजे थोडं व्हिडिओ असं फसकटल्यावर येतात. त्याच्यामुळे आपल्याला मोबाईल दुसरा घ्यायचा आहे. तर कोणता घेऊ? आपल्याला क्लॅरिटी चांगली पाहिजे. कोणता घेऊ? म्या तर निवडला आहे Vivo V nine, Vivo V twenty nine E. Quality जबर आहे, कॅमेरा बी चांगला आहे त्याचा.
काय नाही.
हाय त्या की.
मिसरीच्या
हा.
परत आणले ते काय?
मग काय?
हाय ते वाटतं पप्पा.
हाय त्या, हाय त्या. कोणता घेऊ सांगा पडदिशी. आणि मला वाटतं मी आज दुपारी मोबाईल आणायला निघालोय. माझं तर म्हणजे म्या बघितलं आहे त्यापैकी V twenty nine E, V twenty nine E mobile चांगला आहे आणि क्लॅरिटी चांगली आहे. आपलं म्हणजे लाईव्ह व्हिडिओसुद्धा क्लिअर दिसला पाहिजे, क्लिअर. त्याच्यामुळं कोणता आणू तुम्ही बी सांगा. त्याच्यामध्ये मग पुन्हा मी फिक्स करतो. जगाचं ऐकायचं, मनाचं करायचं. तुमचं जर चांगलं असलं तर तुमचंसुद्धा ऐकाय मला काही अडचण नाही. कोण कोण उठलेत, आंघोळ कोणाकोणाची झाली, चहा पाणी कोणाचं झाले, नाश्ता कोणाचा झाला आणि कोणाचं काय नाही सांगा पडदिशी.
दिवाळी कोणाची झाली? कोणी करंजा, कानवले, लाडू, गुलाबजामुन, अनारसे, चकली कोणाकोणाच्यात झाली? कोणाची आणि चालू नाही? कोणाचा बाजार झाला नसेल, कोणाचा झाला असेल, करून घ्या आणि दिवाळी व्यवस्थित पार पाडा. कुठला घेऊ सांगा, पटपट सांगा. हो, काय? ए पिवे, पिपे, अगे त्याला खि खाऊ दे की पिपे.
तिने घेतलंय म्हणती. ए दे त्याच्या पैसे, तिच्या पैसे दे, बाळा पैसे दे त्या.
अखिल मोहम्मद, good morning.
ए दे तिला. हा, तिच्या हातात दे, तिच्या हातात दे. हा दे, दे की. हा खेळू दे. लका बाळाला खेळवायचं असतं. राहू दे, राहू दे, राहू दे.
शादी कोणाची आहे?
ए सोड, सर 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 सोड, आ, आ, सोड. ही पोर का नाही,
ए अरे त्याला चिवडू नका सारखं. ही पिवी तर का नाही <clears throat> पिवे,
त्यानं बेजार केलंय. ये नाही म्हणून तेच करते.
अरे राहू दे की त्याला, मरत नाही. आयला काय जया तर का नाही आयला का?
अगं गाडी आली पण.
गाडी आली. ही जरा असं फिकट दिसतंय म्हणून चेंज करायचं आहे.
अरे किती आहे इकडे इकडे गाडी आली, गाडी आली म्हणा त्याला सांग गाडी आली म्हणा.
गाडी आली. त्या बकोईला सोड घ्या ग पिऊ. पिऊ, त्या बकोईला सोड की.
पोरीला किती चावलं तोंडाला
हम्म, लय चावलंय, भरपूर चावलंय.
सगळं गांधी.
तर बाय बाय मित्रांनो. मोबाईल कुठला घेऊ काय कोणी सांगितलं नाही.
अरे बोल महाड बड.